आपल्या व्हिडिओना खूप साऱ्या अशा कमेंट्स येतात की तुमचं घर दाखवा किंवा तुमच्या घराची होम टूर करा, तुमचं घर आतून दाखवा, आतून कसं आहे वगैरे, अशा बऱ्याचशा कमेंट आलेल्या असतात. तर त्यांच्यासाठी किंवा संपूर्ण आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी ही आमच्या घराची होम टूर आहे.
आणि सकाळ सकाळ सूर्याची किरणं आमच्या घरात येतात मस्त.
ते बरोबर डाव्या बाजूला हा आमचा देवार आहे.
घरातच आमच्या मस्त एक जाता आहे. इकडे व्हाईन आहे, व्हाईन तर मस्त पेटलंय, पाणतवण आहे आणि बाजूला एक चूल आहे, पण जास्त वापर आम्ही ह्या चुलीचा करतो. कडून स्माईल देतात मग. हे आमचं जुनं मातीचं कौलारू घर. हे बघा, अख्खी वाडी दिसते.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना, रामकृष्ण हरी. तर मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या व्हिडिओना खूप साऱ्या अशा कमेंट्स येतात की तुमचं घर दाखवा किंवा तुमच्या घराची होम टूर करा, तुमचं घर आतून दाखवा, आतून कसं आहे वगैरे, अशा बऱ्याचशा कमेंट आलेल्या असतात. तर त्यांच्यासाठी किंवा संपूर्ण आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी ही आमच्या घराची होम टूर आहे. आणि आमचं घर आतून कसं आहे ते पाहण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं घर आहे ते सुद्धा कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. हा आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर आहे. इकडून मस्त सूर्य डोकावतोय, म्हणजे आता उगवायला सुरुवात होते. आणि या आजूबाजूच्या घरांमध्ये असलेले माड, इकडे कुंभ्याचं झाड आहे, इकडे आम्ही शेकोटी करतो. हे फोफळीची, नारळांची झाडं. हे आमचं असं घर आणि घराच्या आजूबाजूचा परिसर. आत्ताच मस्त सूर्यदेव बाहेर येत आहेत. साधारण 8 सव्वा आठ झालेत सकाळचे. आणि थंडी हवेमध्ये खूप असं गारवा आहे. इकडे बघा, हिरवा माठ आणि ह्याची भाजी आम्ही कधी कधी खातो पानांची. हे आपलं घर आणि हे समोरून बाजूने दिसणारं घर आहे. असं अंगण आहे, अंगणावरती पत्रे टाकलेत आणि पत्र्याचा मांडव आहे. हे बघा, अशा प्रकारे चिऱ्याचं बांधकाम आहे घराला. आणि अजूनही आमच्याकडे वलय केली जाते, मातीची वलय केली जाते. मुख्य दरवाजातून आतमध्ये प्रवेश केला ना की बरोबर आपल्याला मागची पडवीसुद्धा दिसते, म्हणजे जेवणाची पडवी. आणि 8 वाजलेत. हा आमचं चिऱ्याचं बांधकामच आहे, सगळं अख्खं घर चिऱ्याचंच आहे आमचं. आणि घराच्या उजव्या बाजूला विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला असे संतांचे वगैरे फोटो लावलेत.
हे बघा, सकाळ सकाळ सूर्याची किरणं आमच्या घरात येतात मस्त आहे की बऱ्याच जणांच्या घरात येत असतील. आणि ते बरोबर जात आहेत देवाऱ्यावरती, म्हणजे विठ्ठल रखुमाईचा जो देवारा आहे ना, तर देवाऱ्यावरती जात आहेत. खूप छान. आणि सकाळची किरणं घरात आली की चांगलं असतं. आता समोर मांडव झाला आहे म्हणून आमचा, नाहीतर भरपूर सारं ह्या दरवाज्यातून आतमध्ये किरणे यायची. हे बघा, इथपर्यंत आलेत. दरवाजामधून आत शिरल्यावरती बरोबर डाव्या बाजूला हा आमचा देवारा आहे, आमचा घरचा देव आहे. आणि याच्या आम्ही कधीतरी आठवड्यातून एकदा वगैरे अशी पूजा करतो मस्त आहे की. घरातच आमच्या मस्त की जातं आहे. आणि हे पावसाळ्यात झालेले भोपळे आहेत, मोठे मोठे भोपळे, यांचं पण काहीतरी रेसिपी करण्याचा प्रयत्न करू. आणि इकडे व्हाईन आहे, व्हाईन माहिती आहे ना तुम्हाला? आणि हे व्हाईन टाकायचं मुसाळ. हॉलला लागूनच एका साईडला एक रूम आणि दुसऱ्या साईडला किचन. तर हे आमचं छोटंसं किचन आहे. ही मांडणी इकडे वरती सगळे असे डबे वगैरे ठेवलेले आहेत. आणि हा किचनला लावलेला छोटासा असा पडदा. आणि आता बेडरूममध्ये जाऊया. ही आमची बेडरूम तर नाही म्हणू शकत, पण एक छोटीशी रूम आहे. आणि आतमध्ये दोन वगैरे कपाट आहे, मशीन आहे श्रीशाकडू यांची शिलाई मशीन क्लासची. आणि आई आतमध्ये उभी आहे. आई बोलते काय करते नक्की. <laughs> किचनमधूनच मागच्या पडीत यायला <clears throat> दरवाजा आहे. ही पिण्याचे पाणी इकडे ठेवतो आम्ही. आणि जेवण वगैरे सगळं झालं, सकाळी लवकर उठलं श्रीशाकडू. आणि हे बघा बाहेरचं पण आम्हाला ह्या नेटमधून सगळा बाहेर कोण आहे वगैरे दिसतं. श्रीशाकडू भाकऱ्या भाजतायत, तांदळाच्या भाकऱ्या. अगोदर नाचण्याच्या भाकऱ्या भाजल्या ना, आता तांदळाच्या भाकऱ्या भाजताय. इस्तोर मस्त पेटले, पानतवण आहे आणि बाजूला एक चूल आहे, पण जास्त वापर आम्ही ह्या चुलीचा करतो. श्रीशाकडू स्माईल देतात मस्त आहे की. आणि दरवाजातून बाहेर आलो की हा घराच्या मागचा भाग, मागच्या भागाला पण अंगण केलेलं आहे मी. हे वरती दिसते ते मोठ्याचं घर आहे. ऊन पण आता थोडं थोडं यायला सुरुवात झाली. हे आमच्या घराच्या मागच्या बाजूचं घर आहे समोरचं. आणि केळीची बघा एक केळ लावलेली, पण तिच्यासून बघा आता तीन झाल्यात आणि छोट्या छोट्या दोन आहेत. आणि अलवड्यांची पानंसुद्धा आहेत. आणि हा आमचा घर. आणि इकडून सूर्यदेव असा वरवर येताना थोडं थोडं दिसतंय. आणि असं मस्त वातावरण आहे. इकडे हे पाण्याचा ड्रम आहे आणि पक्ष्यांचा किलबिलाटसुद्धा आपल्याला आवाज येतच असेल. आणि हे आमचं जुनं मातीचं कौलारू घर. इकडे फाटे ठेवलेत. पुन्हा घरी जाऊया. ही शिडी आहे माळ्यावरती जायला. मनो मनो काय करते? नाही मच्छर वे? हां.
माळ्यावर थोडा पसारा होता, त्यामुळे माळ्यावरचा भाग नाही दाखवत आहे. आणि हे बघा, म्हणजे आमच्या गॅलरीमधून दिसणारा हा आमच्या वाडीचा नजारा. समोरची घरं दिसतात आणि घराच्या मागच्या बाजूने झाडं जी आहेत ना, त्यामधून असा सूर्योदय होतोय. खूप भारी असं वाटतं इकडे. आणि तुम्हाला कसं वाटतं ते सुद्धा सांगा. ही शेकटाला आलेल्या शेंगा, शेवग्याला आलेल्या शेंगा आणि हा पोपया. हे बघा, अख्खी वाडी दिसते, वाडीतील घरं सुद्धा दिसतात आणि हे जुनं घर सुद्धा इथून छान दिसतंय. आणि सूर्याची सकाळ सकाळी कोवळी जी किरणं आलेत ना, त्यातून आणखीन भन्नाट वाटतंय. घराच्या समोरच अंगणाच्या एकदम कोपऱ्यावरती तुळस आहे. तुळशीच्या बाजूला असा एक तन्मयनी छोटासा हे बनवला आहे तलाव टाईप आणि त्याच्यामध्ये हिरव्या कलरची फुलं आणि मखमल लावलेली आहे.
म्हणून
हे बघा डालगा. आणि इकडे एक नारळ आहे, एक म्हणजे फोपळ आहे, सुपारी. आणि ही वेगळे म्हणजे वांगे वगैरे लावलेत आणि फुलझाडे सुद्धा आहेत. आणि इकडे ही बघा मिरचीचं झाड आहे. म्हणजे आम्हाला जास्त कुठं बाहेर जावं लागत नाही भाजीसाठी, घरगुती म्हणजे आजूबाजूला लावून ठेवतो. घराच्या खाली तर शेत होतं ना, शेतामध्ये आम्ही आता सध्या भाजी लावले. आणि इकडे मस्त की जास्वंदीची झाडं लावून ठेवलेली आहेत फुलांसाठी. हे बघा पूर्ण जास्वंदी आहे वेगवेगळ्या प्रकारची. आणि इकडे आम्ही वांगी, तुरी, चवळी, हिरवा माठ, लाल माठ, मुळा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावून ठेवलेल्या आहेत. घराच्या वरच्या बाजूचा परिसर आहे आणि इकडे फक्त एक वांगीचं झाड आहे. आणि हे आपलं शेतातील सगळे हत्यारं, कुऱ्हाड म्हणा, पावडा, पिकाव, पारय अशा प्रकारचे. आणि ही वांगी इकडे. आणि या घराच्या मागच्या बाजूचं सगळा परिसर आहे. इकडे काही जास्त लावलेलं नाही, ही पानपोईची झाडं आहेत तेवढीच बस. तर आणि इकडे वरच्या साईडला मोठ्याचं घर. हा बघा सोनेरी किरण आलेत. हा आमचा तन्मय, माझा मोठा भाचा, आणि त्याला कोंबड्यांची तर आवड आहे आणि सकाळ सकाळ तो मस्त की दाणे टाकतो त्यांना. आणि एवढी सारी त्याची कोंबडी आहेत, आत्ता थोडी कमी केले कारण त्याने बॅच आणले 25 पिल्लांची, त्यामुळे कोंबडी कमी केलेत, नाही तर ह्याच्या डबल टिबल म्हणजे खूप सारी कोंबडी होती. आणि ह्याही आम्ही सगळी कोंबडी या पडवीतच टाकतो.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका कोकणातील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली, म्हणजे आमच्या घराची होम टूर कशी वाटली, आमचं घर कसं वाटलं नक्की कमेंटद्वारे कळवा आणि जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. चला बाय बाय सर्वांना, पुन्हा एकदा रामकृष्ण हरी.